शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे आपल्या पिकामध्ये वाढणारं गवत आणि त्या गवतामध्ये जर लव्हाळ गवताचा समावेश असेल तर विचारूच नका. तर त्याच लव्हाळ गवताचा नायनाट करण्यासाठी आज आपण एक छोटासा प्रयोग करून पाहणार आहोत. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तर काय म्हणताय पब्लिक, आज मी निघालो होतो फलटणमधील दरेवाडीमध्ये असणाऱ्या एका शेतकऱ्यांची भेट घेण्यासाठी. या ठिकाणी आल्यानंतर मस्तपैकी बांधाच्या कडाकडेने गवत तुडीत आपण त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलो. फवारणीसाठी आपल्याला तणनाशकामध्ये राऊंड अप, सुमीमॅक्स आणि त्या दोन्ही औषधांची तीव्रता वाढवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये झायटोनिक ॲक्टिव्हचा वापर करायचा होता. तर पहिल्यांदा आपण सेपरेट 1 लिटर पाणी घेतलं आणि त्यामध्ये 5 ml सुमीमॅक्स, 100 ml round up आणि 15 ml झायटोनिक ॲक्टिव्ह टाकून नीट मिक्स करून घेतलं. त्यानंतर ते सगळं पंपामध्ये टाकलं आणि पंप पाण्याने फुल भरून डायरेक्ट फवारणीसाठी निघालो. आणि त्यांच्या वावरात आल्यानंतर पूर्ण लवाळ्याचं पीकच दिसलं. तर आपण वावराच्या एका साईडला झायटोनिक ॲक्टिव्ह टाकून फवारणी करून घेतली आणि शेताच्या दुसऱ्या साईडला फक्त राऊंड अप आणि सुमीमॅक्स टाकून फवारणी केली. आपण शेताच्या अर्ध्या भागामध्ये राऊंड अप, सुमीमॅक्स आणि झायटोनिक ॲक्टिव्ह टाकून फवारणी केली आणि अर्ध्या भागामध्ये झायटोनिक ॲक्टिव्हचा वापर न करता फक्त राऊंड अप आणि सुमीमॅक्सचा वापर करून फवारणी केली. तुम्हाला मी या प्रयोगाचा रिझल्ट 5-6 दिवसामध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये सांगतोच, त्यामुळे आपल्या आयडीला आत्ताच फॉलो करून ठेवा. आणि तुम्हाला जर झायटोनिक ॲक्टिव्ह बद्दल सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो.